सकाळचे 7 वाजले. मी आता डिग्री कॉलेजपाशी आहे. मी माझी गाडी काढायला आलो आहे, ठीक आहे, कारण की माझ्या गाडीच्या मागं जर गाडी लागली कुठली ना तर प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून मी गाडी काढायला लागलो आहे. आता टाईम आहे तर मी आता गाडी पुसून गेलो. ही आपली गाडी आहे ना, पुसून घ्यायला पाहिजे, धूळ लागल्या. माझ्याकडे वल्लं कापड आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग, सुप्रभात. आत्ताची सिच्युएशन मी तुम्हाला दाखवतो. कपडे धुवून झालेत, फोनवर शिवस्तुती चालू आहे. आज जेवणामध्ये मॅगी बनतायत. देवपूजा झाली, मी तयार झालोय कामावर जाण्यासाठी. कामावर पोहोचलोय आणि ॲज युजल मी एकटा चालू आहे. गाडी माझी एकट्याचीच आहे इथं पार्किंगमध्ये, बाकी सगळे मोकळं आहे. तर मी आता आज जातो आणि आपण नंतर ना नाश्त्यालाच भेटूया. आजचा नाश्ता काय आहे मी ते तुम्हाला दाखवतो. तर माझ्या प्रेमळ मित्रांनो, आज आपल्या नाश्त्यामध्ये आहे सँडविच, सॉस, हिरवी चटणी. तर आपण नाश्ता करणार, आपलं काम करणार आणि परत घरी जाणार निवांतपणे. पण त्याआधी आज आपल्या डब्यामध्ये काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, तरीही मी तुम्हाला आज दाखवणार परत. तर मी आता जेवायला बसणार आहे. हा आहे आपला डबा. तर आज आपल्या डब्यामध्ये आहे मॅगी आणि ह्यामध्ये लाडू आहे डिंकाचा. तर लाडू आणि मॅगी मी खाणार आहे आजच्या जेवणामध्ये स्पेशल. आपण काल रात्री मॅगी केली नव्हती, त्यामुळे आपल्याला आत्ता मॅगी सकाळी डब्यात मिळालेली आहे. मी आत्ता कामावरून निघालोय. मला नाश्त्यात काय मिळाले ते मी घरी दाखवेन. तब्बल 3 ते 4 दिवसानंतर आज आपलं कॉलेज आहे. मला कॉलेजमध्ये बोलवले, तर मी पटकन कॉलेजला जाणार. तर मी आत्ता कॉलेजमध्ये पोचलोय. सरांनी मला बोलवलेली कशासाठी माहीत नाही, तर मी कॉलेजमध्ये आलो आता. मग आपल्या वर्गात कोण आला असेल तर ठीक आहे, नाहीतर आपण एकटेच असणार आहे. मला सीड्या चढायला नको वाटायला, कारण की काल प्रॅक्टिस केली होती. आणि आता सरांचा लेक्चर होईल. लेक्चर झाल्यानंतर मी डायरेक्ट घरी जाणार आहे. तर पहिला लेक्चर करून घेतो, त्यानंतर घरी झाल्यानंतर मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करेन, ठीक आहे, थोडं बहुत वरचं वरचं. तर मी आता कॉलेजमधनं निघालो आहे. आपली गाडी, ठीक आहे. मी आता डायरेक्ट घरी भेटतो, कारण की इथं खूप जास्त अंधार आहे, मला घरी जावं लागणार. मी आता घरात आलो आहे. हां, आणि आईसाठी मी येताना समोसा घेऊन आलो आहे. आई आता खाऊन सांगेल ती कसा बनवला आहे समोसा. तो मुंबई युनिव्हर्सिटी आहे, तिथे एक प्रोग्राम होईल, त्यामध्ये आपण आपल्या म्हणजे प्रत्येक कॉलेजमधनं पार्टिसिपेट केलं आहे, त्याने काही ना काही तर परफॉर्म करणार. तर मला सुद्धा परफॉर्म करायचं आहे. आमचे नाही उष्ट कसं असेल बाळ, उष्ट आणतोय.
उष्ट नाही ना?
तर आपल्याला सुद्धा परफॉर्म करायचं आहे. मी जो पोवाडा परफॉर्म केला होता, ठीक आहे, त्यानं आमचे टीचर्स लोक थोडे इम्प्रेस आहेत. मग त्यांनी मला अप्रोच केला की तू परत ना एकदा पोवाडा म्हण, हा का युनिव्हर्सिटीमध्ये. आता पोवाडा म्हणताना पण 5 लोक असणार आहेत, मी मेन लीड करणार आहे आणि बॅकग्राऊंडला आपले बाकीचे मुलं.
हा, म्हणजे आता प्रॉपर होणार.
तर पोवाडा. आणि अजून एक गोष्ट आहे, ती मी तुम्हाला नाही सांगणार, ते तुम्ही डायरेक्ट तवाच बघा, मी ते तुम्हाला सांगणार नाही आता. मी माझ्याबद्दल सांगितलं, अजून एक गोष्ट, दुसरी गोष्ट आहे ती नाही सांगणार आहे. कसं झालं तर.
कसं आहे? हे येतात.
नूडल्स समोसा.
होय.
म्हणजे वजन वाढायचं पक्का औषध आहे.
चायनीज समोसा. म्हणूनच मला दोन भेटलेले आणि त्यातलं मी एक सरांना देऊन आलो आणि एक आईला घेऊन आलो. तर मित्रांनो, मी आता प्रॅक्टिसला गेलो आणि मी हातपाय तोंड धुवून घरातच बसलोय. कारण असं आहे की आई म्हटली की आज प्रॅक्टिसला जाऊ नको, जायचंच असेल तर सकाळी लवकर उठ 5 वाजता आणि 5लाच जा.
मॉर्निंगला जायचं कधी पण.
तर मी प्रयत्न करेन उद्या सकाळी लवकर उठण्याचा आणि प्रॅक्टिसला सुद्धा जाण्याचा. तर हा आहे आपला नाश्ता, ठीक, सॉरी नाश्ता बनवले, आपला डिनर, ठीक आहे.
पनीर डोसा. पनीर डोसा.
ते मला आता कामावर कनी नाश्ता नाश्ता म्हणून सवय झाली ती नाश्ता म्हणायची, म्हणजे असं काहीतरी वेगळं आणि स्पेशल समोर आले ना, हे बोलायला चालू करते, हे आपला नाश्ता आहे. तर इथं हा आपला डोसा, पनीर डोसा आहे यो, आणि ही आहे चटणी. ग्रेट, ऑसम. मराठीत म्हटलं तर खूपच छान, हिंदीमध्ये लाजवाब. लाजवाब उर्दू आहे ॲक्च्युली, अप्रतिम हिंदीमध्ये. पनीर हा याच्यात गरम आहे, पण मी हळू काढतो.
शेजवान चटणी.
शेजवान चटणी, पनीर, हे सगळे पनीर आहे वाटतं, आणि शेजवान चटणी लावल्या. तिखट लागायला मला, कारण की मी आत्ता प्रसाद म्हणून लाडू होता आपल्याकडं गणपतींचा, तो प्रसाद खाल्ला, मला तिखट लागायला त्यामुळं. आता माझा जेवण झालेलं आहे आणि खूप छान जेवण झालं आज, ठीक आहे. आणि आपला आजचा ब्लॉग हा इथेच समाप्त होतोय. आपला आजचा नॉर्मल डे हा इथेच संपला. मी तुम्हाला भेटतो आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या सकाळी 5ला उठायला होतंय का नाही हे उद्या सकाळीच कर, ठीक आहे. तर मी आता चाललोय झोपायला. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.